हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कोणतीही नवीन साडी घेण्या अगोदर आपण आधी सोशल मीडियाच्या माध्यमातून नवनवीन आणि ट्रेंडी साड्यांचे कलेक्शन पाहत असतो. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या साडीचा नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारच्या फॅन्सी लुक देणाऱ्या प्युअर क्लास क्रश ऑर्गेन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत आणि या साडीवर थ्रेड फ्लावर एम्ब्रॉयडरीचे वर्क केलेले असल्याने ही साडी खूपच क्लासी आणि ट्रेंडी दिसते. या साडीवर मल्टी कलरमध्ये केलेले एम्ब्रॉयडरीचे वर्क साडीची शोभा आणखीनच वाढवतात. या लेटेस्ट ऑर्गेन्झा साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात आणि या साडीतील सर्वच कलर हे ट्रेंडी आणि आकर्षक आहेत. मॉडर्न, हाय क्लास आणि ट्रेंडी दिसण्यासाठी अशा पॅटर्नच्या साड्या नेसणे महिला अधिक पसंत करतात आणि या सॉफ्ट फॅब्रिकच्या ऑर्गेन्झा साड्या खूपच आरामदायी आहेत. जर तुम्हाला ऑर्गेन्झामध्ये न्यू, फॅन्सी आणि तितकीच कम्फर्टेबल साडी हवी असेल तर या साडीचा पॅटर्न तुम्ही नक्कीच ट्राय करा. या साडीवरील ब्लाऊजही आकर्षक थ्रेडवर्कमध्ये दिलेला आहे. या साड्यांमधील ग्रे कलरही खूपच आकर्षक आहे. नवरात्र उत्सवामध्ये नेसण्यासाठी तुम्ही ग्रे कलरची साडी पिक करू शकता. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण तीन ते आठ ग्रॅम सोन्याच्या नेकलेसचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.